शूटिंग कर याचं.
हाय, शेख नाव माझं.
हा.
ते नाही, पण तुला आम्ही काय बोललो का?
हा हा, तुमच्या भावाचं माझी क्लासमेट आपण, बरोबर आहे.
ए, मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं बोल.
तू दहावीत, मी नववीत. ह्यांना नाव माझ्यामुळे कशामुळे दिलं?
कोणी दिला?
कधी कधी
मी इथं इथं बांधणार मला, म्हणजे मी आता आतमध्ये दीड महिना आत काढला मला मला नाव माहित असणार.
कोणी सांगितलं तुला नाव? बर. सगळे बाळा, इकडे बघ. आम्ही तुला कोणी सांगितलं? आम्ही नाव सांगितलं हे.
हम्म, बरोबर आहे. हम्म. होय, चालेल. आत्ता लय भारी आलं होतं.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.